इकडं वाजले होते सकाळचे 8 आणि मी आवरून चालले होते माझ्या सासरी आणि चव्हाण साहेब गेले होते शिवला घेऊन मम्मीकडं सोडायला आणि आम्ही चाललो होतो, थोडं काम होतं तर त्या कामानिमित्त. तर आम्ही जाता जाता मस्तपैकी घेतला चहा आणि गेलो, म्हणजे आमच्या एका रिलेटिव्हच्या घरी गेलो होतो. त्याच्यानंतर वापस आलो तर आम्ही रिक्षामध्ये गेलो होतो. तर खूप छान वाटतं रिक्षामध्ये बसायला, मस्त बाहेरचं वातावरण बघता येतं, मळमळत नाही, उलटीचं टेन्शन नाही, काय नाही, मस्त नजारा बघायचा, मागच्या गाड्या बघायच्या, खूप मस्त वाटत होतं. तर घरी आले, आंघोळ वगैरे केली, म्हणजे सकाळी केली ती पण उन्हामुळं परत केली. आणि मला झोपायचं होतं पण अचानक मला आठवण आली पार्लरला जायचं आहे म्हणून माझ्या थ्रेडिंग करायच्या होत्या, तर त्याच्यासाठी मी गेले पार्लरला. पार्लरहून आले घरी, थोडा आराम केला. त्याच्यानंतर आम्ही गेलो मम्मीकडं शेतात 5:30च्या टायमिंगला व्हिडिओ शूट करण्यासाठी आणि छान छान असे कॉमेडी व्हिडिओ शूट केले फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. लवकरच येत आहेत vaishulucky officially आमच्या जे मेन FB page आहे त्याच्यावरती. नंतर मी घरी आले, आराम केला, व्हिडिओ वगैरे एडिट केले. त्याच्यानंतर सासूबाईंनी आणि जाऊबाईंनी ननंदबाईंनी तिकडे जेवायला बोलवलं होतं, तर मी करू लागायला गेले नव्हते म्हणून मला लाज वाटत होती कशी जाऊ म्हणून जेवायला. पण चव्हाण साहेब म्हणत होते चल काही नाही. म्हणजे मी येऊन व्हिडिओ एडिट करण्यासाठी इकडं आले होते, कारण तिथं नाही करता येत, वायफाय वगैरे नसतं. सो नंतर मी कशी तरी लाजत लाजत गेले, मस्तपैकी जेवण वगैरे केलं. आणि इकडं शिवांशचा सुरू होता मस्तपैकी डान्स त्याच्या दिदीसोबत. आणि आज आमच्या गावची होती शिवजयंती, तर त्याच्यासाठी पण म्हटलं आता इकडंच मग जेवण करून मी इकडंच थांबणार होते, म्हणजे घरच्या सगळ्यांसोबत जाण्यासाठी. तर इकडं बघू शकतात आम्ही गेलो होतो आणि शिव एवढा नाचत होता खूप जास्त, कारण तिथे DJचा सॉन्गचा आवाज येत होता, तर तो त्याचा डान्स कंटिन्यू सुरूच होता. तर आमच्या गावातली म्हणजे वेगवेगळ्या डेटला करतात, तर आज 27 फेबला होती आमच्या इथली. तर बघू शकता खूप मोठी म्हणजे ना 2-4 पथक पण आलेले होते. तर इकडं बघा खूप गर्दी होती, खूप छान छान होतं. जाळचं काय म्हणते त्याला, जाळ जाळ काय ह्याचं मला नाव नाही माहिती, तर हे असलं पण होतं. तर मला वाटतं यांच्या तोंडामध्ये ना हे पेट्रोल ठेवतात आणि ते असं आल्यानंतर फुकतात. तर इकडं महाराजांची पण मिरवणूक पूर्ण गावातून म्हणजे काढली होती. त्याच्यानंतर इकडे एक किल्ला बनवला होता, त्याच्यासमोर मग बाकीचं जे होते तर पथक, तर ते सगळे इथं पण करत होते आणि पूर्ण गावातून पण त्यांचे जे ॲक्टिव्हिटी त्या करत करत आले होते. आणि इथं मेन होतं एंडला, तर इथं सगळे माणसं होते चौकून. माझ्या सासूबाईंनी जागा काढीत काढीत <laughs> आम्हाला पण म्हणजे आम्ही सगळ्या मग आमच्या गल्लीतल्याच बाया होत्या फक्त, तर आम्ही आमच्या गल्लीतल्या माझ्या सासूबाईंनी रस्ता काढत म्हणल्यासारखा बायाला नाही का बघू वाटत, बाजूला बाजूला हटवीत हटवीत आम्हाला फायनली जागा भेटली बघण्यासाठी. तर आम्ही संपेपर्यंत होतो हे सगळं. तर खूप छान असं बघा, याच्यामध्ये ना खूप रिस्क आहे, मलाच कसं तरी वाटत होतं ते बघून, कारण ते बघा ना एवढं म्हणजे पेट्रोलचा वास, स्ट्रॉंग पेट्रोलचा वास येत होता आणि ते एवढ्या जाळामध्ये खूप रिस्की आहे असो. त्याच्यानंतर मी चव्हाण साहेब आणि शिव घरी गेलेले होते ऑलरेडी आणि मी मग काहीतरी 11 साडेअकराच्या टायमिंगला मी पण आले घरी. त्याला टट्टा बाबा. हे सगळे व्हिडिओ ना मी तुम्हाला नेक्स्ट आता या व्हिडिओनंतर दाखवते नेमकं कसं काय होतं. तर बाय.